ठाकरे सेनेच्या उपनेत्या sushma andhare यांनी नागपुरातील अपघातावरून पोलीस प्रशासनाला धारेवर धरले. सीताबर्डी पोलीस ठाणं गाठत अंधारे यांनी पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती केली. संकेत बावनकुळेंचं मेडिकल का केलं नाही, तसंच त्यांचं FIR मध्ये नाव का नाही, असे सवाल अंधारे यांनी पोलिसांना विचारले आहे.
त्यावरती आपण आरोपींना ताब्यात घेतलं म्हणजे आरोपी काही हवेतनं पडला गाडी, बरोबर?
नाही.
मग गाडीचा नंबर FIR मध्ये का आला?
हा, फिर्यादीला तो गाडीचा नंबर काय आहे त्याला माहित नव्हतं. फिर्यादीला माहित नव्हतं की बा एक नाही, त्यामध्ये आम्ही देऊ शकत नाही ना फिर्यादीला.
पण आपल्याला माहिती होतं ना सर.
आम्ही फिर्याद जेव्हा घेतो की एक फिर्याद येतं की अशी अशी माझ्यासोबत घटना घडलेली आहे, ती गाडी कोणती आहे मला माहिती नाही, परंतु या या रंगाची, या या वर्णनाची गाडी आहे, त्या ठिकाणी सोसाट पडून गेलेली आहे, असं आम्हाला फिर्याद येतो. त्यानुसार प्राथमिक गुन्हा नोंद करतो आणि त्याच्यानंतर तपासाला सुरुवात करतो.
अपघातात जी गाडी असते ती गाडी साधारण आपण पोलीस स्टेशनकडे जमा करून घेतो. ती गाडी गॅरेजकडे रिपेअरला का पाठवली पोलीस स्टेशन?
हा, लावले नाही नाही, गाडी रिपेअर करताना ती गाडी जेव्हा बंद होते त्यांनी, हा, तर आम्ही गाडी हस्तगत केली.
सर, त्याचे व्हिडिओ फुटेज आहेत, ते ट्विट केले, मी ते ट्विट केलेत व्हिडिओ फुटेज.
दुसऱ्या दिवशी आम्ही टो पाठवली, PI दर्जाचा अधिकारी
कसं काय तुम्ही लगेच तो करू शकता गाडी?
पाठवला आणि घेऊन आलो पोलीस स्टेशनला.
नाही, तुम्ही गाडी गॅरेजला पाठवली, गॅरेजचे व्हिडिओ फुटेज मी काढायचे कसं?
हे नाही, आम्ही गाडी हस्तगत केलेली आहे, आमची गाडी पोलीस स्टेशनला लागलेली आहे.
हे मी द्यायचे माध्यमाला.
ज्या अवस्थेमध्ये अपघात झाले.
आता लाहोरी बारचा CCTV footage आपल्याकडे आलं आणि आपण मेडिकल करायला घेतलं. सर, आपण मेडिकल किती लोकांचं केलं सर?
दोन लोकांचं, दोन लोकांचं जेव्हा आम्हाला मिळालं
का बरं सर? संकेतचं का केलं नाही आपण? संकेतचं का केलं नाही सर मेडिकल आपण?
त्याच्यामध्ये असं असतं, तो उशिरा आमच्याकडे त्याला प्राप्त आपण ताब्यात घेतलं, त्यामुळे 12 तासानंतर ते मेडिकल केलं तर त्याचा उपयोग होत नाही.
संकेतचं मेडिकल नाही, पण का केलं नाही?
नाही केलं तर ते.
दोन लोक सापडले, मग संकेत पळून गेला का सर?
हा संकेत काय झालं, जसं इथून तो निघाला तेव्हा ड्रायव्हिंग झाली, नंतर पळाला, नंतर त्या ठिकाणी पळाल्यानंतर गाडी बंद पडली, दोन थांबले आणि दुसरे पोलो गाडवाले त्यांच्या गाडीला डॅश लागले, ते सुद्धा पाठलाग केला. नंतर आपल्या पाठीमागे तिथून तो म्हणजे पळाला आणि दोन्ही on the spot, on the spot.
काय गाडी दोन लोक चालवत होते का सर?
नाही, एकच तो ड्रायव्हर आहे त्याच्यात.
बरोबर आहे, गाडी एकच माणूस चालवत असेल, मग एक माणूस गाडी चालवत असेल आणि एका माणसाचं जर आपण मेडिकल करायचं होतं तर आपण तिकडे दोघांचं केलं, बरोबर?
हो, त्याच्यात
संकेतच कसं काय सुटलं सर?
त्यावेळी तो नव्हता, हजर नव्हता त्यावेळी जेव्हा आम्ही ते करायचो, हजर झाला
काय याला काय समजायचं सर? म्हणजे याचा अर्थ काय करायचा? पोलीस स्टेशन कमी पडलं की बावनकुळे साहेबांची ताकद जास्त झाली? काय अर्थ काय करायचा याला?
असं.